या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की तैनाती फौजेचा खर्च देता येत नाही म्हणून हैदराबादच्या निजामाने 1.5 कोटीच्या थकबाकीच्या बदल्यामध्ये 1854 मध्ये विदर्भातील अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा ही पाच जिल्हे इंग्रजांना दिलीत. इंग्रजांनी ही पाच जिल्हे नंतरच्या कालखंडामध्ये CP& Berar या प्रांताशी जोडलेले आपल्याला दिसून येतात. शीख आणि इंग्रज युद्ध 1848 मध्ये घडून आलं. शिक्षणाकरिता पेन्शन देऊन इंग्लंडला पाठवण्यात आलं आणि त्याचं राज्य हस्तगत करण्यात आलं. आणि सगळ्यात मोठी मित्रांनो, इतिहासातली एक मोठी हानी झाली याच युद्धामध्ये. लॉर्ड डलहौसीने भारतातला कोहिनूर हिरा व्हिक्टोरिया राणीला दिला आणि तो कोहिनूर हिरा आज देखील राजमुकुटामध्ये आहे. भारतातला हा कोहिनूर हिरा जर का भारतातून कोणी विदेशात पाठवला असेल तर तो याच डलहौसीने पाठवलेला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने लॉर्ड डलहौसीने टप्प्याटप्प्याने एक एक प्रांत काबीज केलेला आहे. एक सिनेमा आला होता की मेरे पिया मेरे पिया गए रंगून, वहां से किया टेलीफोन, पिया की याद आती है पिया की याद. अर्थात मला काही गाणं वगैरे येत नाही, पण प्रश्न असा आहे, माझ्या डोक्यात ज्यावेळेस हा विचार येतो की हे गाणं कसं काय, रंगून हा थोडीच भारताचा, म्यानमार किंवा ब्रह्मदेश हा भारताचा भाग नाही, पण त्या कालखंडामध्ये लॉर्ड डलहौसीच्या नीतीमुळं भारताला ब्रह्मदेश जोडला गेला. वास्तविक आता ब्रह्मदेश पासून तर अफगाणिस्तानापर्यंत आणि इकडे वरती जम्मू काश्मीर पासून तर श्रीलंकेपर्यंत इतका मोठा विस्तीर्ण असा भारत हा देश त्या ठिकाणी झालेला दिसून येतो. लॉर्ड डलहौसीचा असा की त्याने पदव्या रद्द केल्यात. लॉर्ड डलहौसीच्या या धोरणाचा मोठा फटका 1851 मध्ये नानासाहेब पेशव्यांना मिळालेला दिसून येतो, नानासाहेबांना मिळालेला दिसून येतो. आपल्याला माहिती आहे, मागच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की 1 जानेवारी 1818 मध्ये भीमा कोरेगावच्या निर्णायक लढाईमध्ये मराठ्यांचा पराभव झाला आणि पुण्याच्या शनिवार वाड्यावर इंडियन जॅक फडकवल्या गेला आणि पेशव्याला बिठूर या ठिकाणी पाठवण्यात आलं आणि त्यांचं राज्य त्या ठिकाणी प्रस्थापित करण्यात आलं. वार्षिक 1 लाख रुपये पेन्शन पेशव्यांना देण्यात आली. आणि अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांनी जे काही स्वराज्य निर्माण केलं होतं, त्या स्वराज्याचा अंत 1818 मध्ये झाला होता.